तर मित्रांनो, एक बॅड न्यूज आहे. तर Ajit Pawar जे उपमुख्यमंत्री होते, ज्यांच्यामुळे आपलं पिंपरी चिंचवड पुण्याची एक वेगळी ओळख होती, तर ते विमान अपघातात वारलेले आहेत बारामतीत.
आपण वाय सी एमच्या इथं होतो, तिथून बराच वेळ आपल्याला ट्रिप पडली नाही. मग आपण मासोळकर कॉलनीच्या इथं आलो होतो, तिथून आपल्याला पडली मग थर्मॅक्स चौक.
जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात सगळ्यांना. तर साडे नऊ वाजलेले. बुक कुठं उतरायचं? चौकात उतरायचं?
नाही नाही, H D F C bank.
हा, जाऊन या. साठ रुपये होते आहे. आणि आपण आता जस्ट एक साठ रुपयाची ट्रिप ड्रॉप केली, ती आणली होती चिंतामणी चौकातून H D F C colony इथं ड्रॉप केलंय कस्टमरला. कस्टमर पहिलं uber बुक करायचं, पण आता काय माहित बुक झाली नाही वाटतं. आणि आपण दिसलो, आपण ब्लॉग बनवत होतो तेवढ्यात कस्टमर म्हणलं मला इकडे इकडे जायचंय, म्हणलं बसा पहिलं काम करूया. तर सकाळी आपण पहाटे आलो होतो पाच वाजता आणि पाच ते सात मध्ये तीनशे चौतीस रुपये आपले अर्निंग झालं उबेरला. आणि सीएनजी पण आपण तेवढ्याच भरला, तीनशे चौतीस रुपयाचा को इन्सिडेंट झाला, एक नंबर. तर आता आल्यापासून एक साठ रुपयाची ट्रिप मारलेली आहे. आपण भेळ चौकात आहोत, uber ऑन आहे, ऑनलाईन आहोत आपण. आता बघूया कुठली ट्रिप पडतीये आणि दिवसभरात चांगलं चांगलं अर्निंग करण्याचा आपला प्रयत्न राहील मित्रांनो. तर काय होतंय ते पूर्ण ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मी खूप काही इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती सांगत असतो आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा जर तुम्ही नवीन भेट देत असाल तर. तर चालू बघूया काय होतंय. तर आपण कुठं होतो? हा, आपण आपल्या पॉईंटवर गेलो होतो जिथून जिजामाता चौकातून आपल्याला एक ट्रिप पडली जी वाय सी एम हॉस्पिटलची होती. आणि ट्रिप उचलतानाच आपल्याला न्यूज आली होती की नोटिफिकेशन आलं की अजित पवारांच्या विमानाचा अपघात. आणि अजित पवारांचा नंतर दहा ते पंधरा मिनिटांच्या नंतर असं आलं की टीव्ही टीव्हीवर आलं की मृत्यू म्हणून डायरेक्ट अपघाती निधन असं आलेलं आहे.
आपण वाय सी एमच्या इथं होतो, तिथून बराच वेळ आपल्याला ट्रिप पडली नाही. मग आपण मासोळकर कॉलनीच्या इथं आलो होतो, तिथून आपल्याला पडली मग थर्मॅक्स चौक. थर्मॅक्स चौकाच्या तिथं ड्रॉप केलं कस्टमरला. नक्षत्रम सोसायटी बऱ्याच जणांना माहीत असेल. तिथून मग एक पन्नास रुपये आकुर्डी स्टेशन, आकुर्डी स्टेशनवरून आपल्या इकडची ट्रिप आपलं प्रतिभा कॉलेजच्या इथं आलो, चौऱ्याहत्तर रुपये. तर अशा रीतीने बऱ्यापैकी चांगली गाडी फिरलेली आहे. जेवढं आपलं अडीच तासाचं टार्गेट असतं ते तरी झालेलं आहे अचीव. तरी अजून अर्धा तास आहे आपल्याकडे.
लोक कसे म्हणजे बघत बी नाहीत राव, काय अवघड काम आहे राव. चालतात कसे, क्रॉस करतात कसे, म्हणजे आपणच आपण त्यांच्यावर दया करायची, आपण म्हणजे हे करायचं त्यांना की ठोकायचं नाही, म्हणजे धडकवायचं नाही आपण. ते कसे बी चालणार, कसे बी रोडवर क्रॉस करणार. लय अवघड आहे राव. काय झालं की रिक्षावाला दिसतो लगेच. लोकांची स्वतःची चुकी नाही, कधीच दिसणार नाही त्यांना. जाऊ द्या. आणि आपण आज आहोत आता रावेतमध्ये. एक ट्रिप घेऊन आलो होतो, तीन किलोमीटरचे चोपन्न रुपये भेटलेले, त्याच्यामध्ये पन्नासच रुपये भेटलेत आपल्याला कॅश, बाकीचं प्रमोशन आहे कस्टमरला. तर Ajit Pawar गेलेले आहेत. लय बेकार आहे, म्हणजे आयुष्याचं काही सांगता येत नाही की कधी काय होईल. आता मी तुमच्यासोबत ब्लॉग बनवतोय, थोड्या वेळात काय होईल काय सांगता येत नाही माझ्यासोबत. तर लाईफचं आयुष्याचं असंच असतं मित्रांनो की काहीच सांगता येत नाही काय नाही. त्याच्यामुळं मस्त परे खुश होऊन जगा आणि कोणासोबत भांडणं तंडणं धंद्या ह्याच्या नादात पुढा कोणा नादात, कारण आयुष्याचं काही सांगता येत नाही, कधी जाईन, कधी आहे आपण, कधी नाही, तो कधी आहे कधी जाईल सांगता येत नाही. खा पिऊ नका, खा मस्त राहा एकदम, स्वतःसाठी थोडंफार पण जागा, सगळंच आपल्या आई बाप भाऊ मुलं सगळ्यांसाठी, पण स्वतःसाठी पण थोडंसं आपलं म्हणणं आहे.
मुलीला क्लासला सोडले आणि मी थांबलो इथं. लहान लहान ट्रिपा मारायचा विचार करतोय, पण सगळ्या मोठ्या ट्रिपा पडतात ते. जर मी घेऊन गेलो तर मला यायला प्रॉब्लेम होईल आणि त्याच्यामुळं मी विचार करतोय लहान मारावं तर मोठ्याच ट्रिपा पडायला लागल्यात. जेव्हा गरज असते तेव्हा नाही पडत आहे. काय करायचं? आतापर्यंत पंधरा ट्रिप झालेल्या आहेत फक्त. टाईम झालाय सव्वा सहा, सात वाजता क्लास सुटणार आहे आणि त्याच्यावर ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे मला भाड्याचे. तर असं असतं धंदा जर करायचा म्हणला ना की तुमच्याकडे कंटिन्यू नऊ ते दहा तास पाहिजे कंटिन्यू, नाहीतर असं क्लासला सोडा, घेऊन जा, घरी दूध आणायचं, घरी राशन आणायचं, काय भाजी आणून द्यायची, तर असं धंद्याचं लिंक तुटते, त्याच्यामुळे धंदा होत नाही. आता आपण फक्त चौदा ट्रिप मारलेल्या आहेत आतापर्यंत आणि हजार रुपये फक्त धंदा झालेला आहे, हजार क्रॉस झालेले आहेत. पण पाच सहा ट्रिप आपल्याला कशाही मारायच्याच आहेत मित्रांनो. बघूया, वाट बघूया.
हे भैया लोक भेटले होते, मी थांबलो होतो ट्रिपची वाट बघत. तर आले, मला म्हणलं निगडे भैया आकुर्डी जाने का है. मी म्हणलं आकुर्डी किधर जाने का है? आकुर्डी तो बहुत बडा है बोला. म्हणलं शीतळा देवी मंदिर. हा म्हणलं ऐंशी रुपये होतील. ह्याच्या ह्याच्याकडून किती झाले असतील इथले आपल्या उबेरने आपल्याला च- पन्नास एक रुपये दिले असतील इथले. तर ह्याला ऐंशी सांगितले. मग म्हणलं भैया क्या सुबह मैं सत्तर में आया, दस रुपये ऐसे बढ़ गया क्या? मी म्हणलं बस सत्तर रुपये घेतले, सोडले याला. आता इथून वाट बघूया ट्रिप पडती का नाही. ते असे आज सकाळपासून मला तीन चार जण असेच भेटले. पैसे जास्त सांगितले की दहा रुपये कमी केले की बसतात गपचूप. उबेरपेक्षा तरी भा जास्त भाडं भेटते ना आपल्याला. उबेरचं काय सोळा साडे सोळा रुपये मीटर भेटायला लागलं आजकाल, काहीच परवडत नाही ते. उबरने इन्सेंटिव्ह स्लॅब अपडेट केलेला आहे आणि असं वाटतं इन्सेंटिव्ह देतोय का भीक देतोय. उद्यापासून नको बाबा तुझा व्यवस्थित ट्रिप उचलणार. इन्सेंटिव्हच्या पाठीमागं मी लागत नव्हतं, मी बस टार्गेट ठेवत होतो की दिवसाचे वीस ट्रिपा तरी मारणार आणि त्याच्यामध्ये एकोणीस ट्रिपाला शंभर रुपये. पण आता उबेरने एक एकोणीस ट्रिपला फक्त पंच्याहत्तर रुपये केलेले आहे. अक्षरशः भीक दिल्यासारखं करतं. तर भावा उद्यापासून उबेरला सांगणं माझं, उद्यापासून तुझे पंचेचाळीस रुपयाचे बिलकुल ट्रिप उचलणार नाही मी. हा एक किलोमीटर असेल तर उचलेल, कारण डायरेक्ट बेचाळीस त्रेचाळीस रुपये पर किलोमीटर भेटेल आपल्याला. पण हे असे अडीच किलोमीटरचे आणि हे आज दोन ट्रिप उचलले मी, अक्षरशः अजिबात नको मला उद्यापासून तुझ्या. आणि उद्यापासून rapido चं रिचार्ज करणार, ola नाही, ola नको, rapido चं रिचार्ज करूया, बघूया आता. rapido बहुत खूप दिवस झाले वा वापरलं नाहीये. उद्या rapido आणि uber मारायचं, पण उबेरच्या चांगल्याच ट्रिपा मारणार ती, अशा थर्ड क्लास फडतूस ट्रिपा नाही मारणार.
साडेनऊ वाजता फायनली आपण पॅकअप करतोय. आणि बिझनेसचं बोलायचं झालं तर उबेरला पंधराशे क्रॉस केलेले आहेत आपण बावीस ट्रिपामध्ये. सी एन जी तीनशे चौतीसचा ऑफलाईन बुकिंग मिळून आपण जवळजवळ एकशे ऐंशी रुपये केलेले आहेत ऑफलाईन बुकिंगचे. तर आता बघा सोळाशे सतराशे रुपयाचं काम झालेलं आहे. तीनशे चौतीसचा सी एन जी गेलेला आहे आणि शंभर रुपये आपला खर्च पकडा. आज मजबूत खर्च केलेला आहे मी, आता टेन्शन घेत नाही मी. आज मी दोनदा कॉफी पिलोय, एकदा पंधरा रुपयाची, एकदा पंचवीस रुपयाची, एकदा नाश्ता केलेला आहे बाहेर. आता नाही टेन्शन घेत मी, कारण ajit pawar आपले लाडके मुख्य पिंपरी चिंचवड करणारे एवढे दादा काहीच सोबत नाही घेऊन गेले, एक रुपया पण सोबत नाही घेऊन गेले. तर आपण काय एवढं पैसे वाचून मेहनत करा, घरच्यांसाठी कमवा, पण स्वतःसाठी पण काहीतरी करा. स्वतःसाठी थोडंफार तरी आलंच पाहिजे, खाणं पिणं आलंच पाहिजे. आता हेच शिकलोय मी.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, तर कमेंट करून नक्कीच सांगा. तुमचे सजेशन काय असतील तेही सांगा मला, नक्कीच अंमलात आणले जातील. नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजितदादा ओम शांती.